महाराष्ट्रात दोन गोष्टी फेमस आहे, ते म्हणजे पुण्याची बाकरवडी आणि दुसरी म्हणजे पुण्याची टॉकरवाडी. आणि आता ही पुण्याची टॉकरवाडी महाराष्ट्राच्या हास्य जत्रेत येणार आहे. ऐकून थोडं नवल वाटेल पण ते खरं आहे. अमृता, हास्य जत्रेच्या मंचावर आहोत.
येस, खूप खूप कमाल वाटतंय आणि thank you अशा सुंदर इंट्रोबद्दल. खरं आहे आणि की hasya jatra ही ब्रँड किंवा हे लोकांना आता घराघरात सुरू असतं, त्यामुळे मी त्याचा एक भाग आता होणार आहे, याच्याबद्दल मी भयंकर एक्सायटेड आहे.
अ, अमृता, कॉमेडी म्हटलं की जबाबदारी असते, म्हणजे अर्थात प्रत्येकच भूमिका जबाबदारी असते, पण लोकांना हसवणं, कारण की अ, इत- इतर इमोशनपेक्षा आपण म्हणतो की हसवणं हे पुण्याचं काम वगैरे, पण हसवणं एक चॅलेंज असतो. आता त्या चॅलेंजमध्ये तू उतरली आहेस.
डेफिनेटली उतरले आणि तू जेवढं एकदम ते सिरियसली सांगितलं, मला खरंच वाटलं की हो मी आता उतरले, आता there is no turning back. पण त्यात ती मजा आहे आणि ॲक्टर म्हणून स्वतःला असं पुश करणं, थोडंसं एक्सप्लोअर करणं हे खूप आवश्यक असतं आणि मला ती संधी मिळाली याच्या बाबतीत मला छान वाटतंय.
आता रिहर्सल सुरू आहेत असं मला कळलं.
हो.
रिहर्सलमध्ये कोण कोण आहे आणि कोणासोबत तुझं स्किट असणार आहे?
सो माझ्या स्किटमध्ये रसिका वेंगुर्लेकर आहे, जिला मी फ्रेशर सिरियल नंतर आम्ही डायरेक्ट आत्ता एकत्र काम करतोय. सो रसिका आहे, प्रसाद खांडेकर आहे, निखिल बने आहे, मंदार म्हणून एक जण जो आहे तर तो आहे, आणि समीर दादा आहे. असे आम्ही सगळेजण आहोत.
समीर दादा आलं म्हटल्यानंतर काय विनोदाचा स्फोट होणारच आहे.
हो.
सो तू या सगळ्यांसोबत रिहर्सल कशी एन्जॉय करतेस? अर्थात त्याचं रिडिंग असेल, सगळं ब- त्याचं वाचन आणि सगळं सगळ्या ती प्रोसेस कशी एन्जॉय करतेस?
ते एन्जॉय करणं म्हणजे बेसिकली आपल्या डोक्याला चालना मिळणं किंवा तुमच्यातल्या ॲक्टरला काहीतरी एक थोडंसं you know काय इथे वेगळं करता येईल, हा जो एक पार्ट असतो तर तो इथे सगळेजण एकजुटीने करत असतात आणि त्याच्यासाठी प्रॉपर मार्गदर्शनसुद्धा असतं किंवा मग स्क्रिप्ट लेवलला जे असतं लिहिलेलं तर ते ते अजून खुलवणं ही एक जबाबदारी असते. तर या सगळ्या गोष्टी खूप एकत्रितपणे सुरू आहेत आणि अतिशय काय म्हणू आपण प्लॅन्ड सगळ्या गोष्टी आहेत. म्हणजे जरी ते खूप उत्स्फूर्त वाटत असलं तरीसुद्धा ते फक्त तेवढंच नसतं, असतं उत्स्फूर्त असतंच, पण त्याच्या मागे खूप सगळ्यांचं एक टीमवर्क असतं आणि व्यवस्थित you know एखाद्या सिरियलमधल्या सीनसारखंच ते प्रिपेअर करतात ते.
अ, प्रसाद जवादे आणि अमृता देशमुख ही जोडी जशी महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे, ती लाडकी जोडी आहे, तसं हास्य जत्रेची सुद्धा ती लाडकी जोडी असं म्हणायला काही हरकत नाही, कारण की प्रसादने सुद्धा या मंचावरती स्किट सादर केलेलं आहे, बरोबर?
येस, मला आत्ता ॲक्च्युली ते कळलं की म्हणजे रसिकाशी मी बोलत होते तेव्हा तिने मला सांगितलं की अगं प्रसाद पण इथून करून गेला आहे. सो I am sure की प्रसादने पण मला हे सांगितलं असणार आहे, पण म्हणजे आम्ही तेव्हा भेटलेलो नव्हतो, तो बिग बॉसच्या आधी येऊन गेलेला आहे.
त्यामुळे मग कदाचित ते आमच्यात तसं ते बोलणं नाही झालं, पण छान वाटतंय की you know तोही आधी येऊन गेलेला आहे आणि आता मी येणार आहे. त्यामुळे त्याला माहिती आहे की आता त्याच्यापेक्षा मी जास्त छान करणार आहे. त्यामुळे
आता बोलायला नवीन विषय मिळेल.
हो हो बोलायला जरा नोकजोक करायला वगैरे. बट या जोक्स अपार्ट, येस, आम्ही दोघंही येऊन गेलेलो आहे.
येस. अर्थात अमृताचं आम्ही वेगवेगळं अंग बघितलंय. आता हास्य जत्रेत आम्हाला अमृता कशी दिसणार आहे, काही हिंट?
आ, अतिशय नॉर्मल, साधी, गुणी अशीच मी दिसणार आहे. अतिशय सभ्य भाषा असणार आहे, जी माझी एरवीसुद्धा आहे. तर असं सगळं बघायला मिळणार आहे तुम्हाला या आठवड्यात.
आणि हास्य जत्रा म्हटलं की इथला प्रत्येक तारा, प्रत्येक कलाकार अवली आहे. तो अवलीपणा तुझ्यासोबत करणं सुरू झालंय का? खोड्या करणं सुरू झालंय का?
नाही, अजून नाही झालंय, कारण की त्यांना माहिती आहे की you know मी आत्ता जस्ट म्हणजे आलेले आहे, अगदीच पहिला दिवस आहे, तर एवढं कुणी माझ्यावरती अगदी एक्सपेरिमेंट नाही करत आहे. थोडा एक कम्फर्ट असतो जेव्हा तुम्ही ओळखत असता एकमेकांना, तो आहे, पण तो आवश्यक सुद्धा असतो, त्यामुळे तेवढंच आहे.
अगदी. आणि तुला जसं आम्ही सगळ्या माध्यमात, सगळ्या काय म्हणतात, सगळ्या प्रकारात बघितलंय, तुझ्या अभिनयावर आम्ही प्रेम केलं, तसं तुझ्या हास्य जत्रेतली एंट्रीची सुद्धा आम्ही वाट बघतोय आणि पूर्ण खात्री आहे की अमृता देशमुख आपल्याला हसवणार आहे. त्याबद्दल आता प्रेक्षकांना तू काय सांगशील? नव्या सीझनमध्ये अमृता देशमुख दिसणार आहे.
सगळ्या प्रेक्षकांना मी हेच सांगेन की आवर्जून एपिसोड बघा आणि मी सोशल मीडियावर आहे. तुमचं तुम्हाला जे जे वाटलं ते माझ्यापर्यंत किंवा सोनीचं सुद्धा पेज आहे तिथे सुद्धा तुम्ही पोचवू शकता की तुम्हाला कसा वाटला परफॉर्मन्स आणि तुम्हाला अजून बघायला आवडेल का, हे सुद्धा सोनी त्यांना सांगू शकता तुम्ही, म्हणजे मग पुढे बघता येईल. <laughs>
Thank you Amruta. या नव्या सीझनमध्ये कॉमेडीची हॅट्रिक तर होणारच आहे, त्यासोबत आपल्याला अमृताही बघायला मिळणार आहे. तेव्हा लवकरच
नक्की बघा maharashtrachi hasya jatra.
hasya jatra. Thank you Amruta.